नमस्कार, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया शनीचे राशी परिवर्तन कोणत्या राशीतून कोणत्या राशीत होणार आहे, तसेच साडेसाती आणि महादशा ही कोणत्या राशींना सुरू होईल, शनी पीडा दूर करण्यासाठी उपाय काय करावे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या शनिदेव स्वतःच्या राशीत म्हणजे कुंभ राशीत स्थित आहेत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिदेव आपली राशी बदलणार आहे. तर शनिदेव एकोणतीस मार्चला कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. शनी एका राशीत सुमारे अडीच वर्षे भ्रमण करतात, त्यामुळे आता पुढील पुढील अडीच वर्षे शनिदेव मीन राशीत राहील. शनिदेवांच्या राशी परिवर्तनामुळे अनेक राशींवरील साडेसाती आणि महादशा संपेल आणि तीन राशींवर शनीची साडेसाती राहील, तर दोन राशींवर शनीची महादशा राहील. सध्या मकर, कुंभ आणि मीन राशीच्या व्यक्तींवर शनीची साडेसाती चालू आहे. ज्योतिषशास्त्रानुसार नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये एकोणतीस मार्च रोजी रात्री अकरा वाजून एक मिनिटांनी शनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करेल. ही राशीचक्रातील शेवटची रास आहे, ज्याचे स्वामी हे देवगुरु बृहस्पती आहेत. ग्रहांमध्ये शनी ग्रह अत्यंत धीम्या गतीने मार्गक्रमण करणारा ग्रह आहे. शनी एका राशीत अडीच वर्षे राहतो. शनी ज्या राशीत विराजमान होतात त्या राशीवर आणि त्या राशीच्या एक पुढच्या आणि एक मागच्या राशीवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव राहतो. त्यानुसार दोन हजार पंचवीस मध्ये कुंभ, मीन आणि मेष या राशीच्या लोकांवर शनीची साडेसाती राहील. तर सिंह आणि धनु या राशीच्या लोकांवर शनीची महादशा राहील. शनीच्या या संक्रमणानुसार दोन हजार पंचवीस मध्ये शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल. त्यामुळे शनीच्या या संक्रमणानुसार मकर राशीच्या लोकांना शनीच्या साडेसातीच्या प्रकोपापासून मुक्ती मिळेल, तर मेष राशीला साडेसाती सुरू होईल. तसेच दोन हजार पंचवीस मध्ये कर्क आणि वृश्चिक राशीच्या लोकांना शनीच्या महादशेपासून मुक्ती मिळेल. तर पाच राशींना सावध राहावे लागेल आणि उपाय काय करायचे आहे ते तर मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याआधी आपण कोणत्या राशींना काय काळजी घ्यावी लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. मेष रास, शनीच्या मीन राशीत प्रवेश केल्याने मेष राशीवर शनीच्या साडेसातीचा पहिलं चरण सुरू होईल. या काळात तुम्हाला आर्थिक, शारीरिक आणि मानसिक आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. परंतु जर तुम्ही तुमची कृती चांगली ठेवली आणि वाईट कर्मांपासून दूर राहिले तर शनिदेव तुम्हाला लाभच करून देतील.
आणि गुरुची तर वर्षभर तुम्हाला साथ राहील, पण तुम्हाला तुमचा स्वभाव हा चांगला ठेवावा लागेल. त्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांवर शनीच्या महादशेचा प्रभाव राहील, ज्यामुळे जीवनात आर्थिक समस्या आणि इतर आव्हाने येऊ शकतात. विशेषतः वैवाहिक जीवनात वाद आणि अहंकार टाळावा लागेल. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा, शहाणपणाने आणि संयमाने वागा, नाहीतर तुम्ही अडचणीत येऊ शकता. त्यानंतर धनुरास. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या तिसऱ्या घरातून बाहेर पडून चौथ्या घरात प्रवेश करेल. त्यामुळे शनीची महादशा सुरू होणार आहे. या काळात तुम्हाला शनीच्या नकारात्मक कार्यांपासून दूर राहावे लागेल. घरगुती कलह आणि कोणत्याही प्रकारच्या वादापासून दूर राहा आणि शक्यतो वाद टाळा. त्यानंतर कुंभ रास. शनीचे मीन राशीत प्रवेश केल्याने कुंभ राशीत साडेसातीचा तिसरा आणि अंतिम चरण सुरू होईल. शनी कुंभ राशीत असताना तुम्हाला फारसा त्रास सहन करावा लागला नसला तरी आता अंतिम टप्प्यात नफा तोटा तुमच्या कर्मावर अवलंबून आहे. जर तुम्ही चांगली कामे केली नसतील तर तुम्हाला या काळात जीवनात समस्यांना सामोरे जावे लागू शकते, परंतु या दरम्यान शनीच्या कृपेने परिस्थिती देखील सुधारू शकते. त्यानंतरची रास आहे मीन. मीन राशीला शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा सुरू होईल, जो अत्यंत क्लेशदायक मानला जातो. जर कर्म चांगले असेल तर घाबरण्याची गरज नाही. या काळात जीवनात अनेक बदल आणि आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. तर शनीच्या साडेसाती आणि महादशेसाठी म्हणजेच त्यांचा प्रभाव कमी होण्यासाठी तसेच शनिपीडेचा त्रास कमी होण्यासाठी काही उपाय जर केले तर निश्चितच खूप फायदा होईल. कारण शनिपीडा तर कमी होईलच, पण अजून लाभ होण्याची देखील शक्यता आहे. तर त्यासाठी काही उपाय करायचे आहेत. त्यातील पहिला उपाय म्हणजे तुम्हाला जर शनी मंदिरात जाणे शक्य नसेल तर मंगळवारी मारुती मंदिरात जाऊन शेंदूर अर्पण करा आणि गूळ, हरभरा आणि मसूर यांचे दान करा. शनिवारी शनिदेवाची पूजा करा, मंत्र म्हणा आणि यासोबतच अपंग व्यक्तींना अन्नदान करा. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. गुरुवारी गुरुला दान करा. गुरु नसतील तर दत्तगुरूंना दत्त मंदिरात जाऊन हरभरा डाळ, गूळ असे दान करावे आणि शक्य असल्यास गुरुवारी उपवास करावा. शनिवारी लोखंड, काळी उडीद डाळ काळे तीळ किंवा काळे कापड या गोष्टी दान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिदशेत हा उपाय केल्याने तुम्ही शनिदेवाच्या अशुभ प्रभावापासून दूर राहू शकता. पिंपळाच्या झाडामध्ये देखील शनिदेव वास करतात असं मानलं जातं. शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावून शनिदेवाचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचप्रमाणे शनी स्तोत्राचं पठण केल्याने साडेसातीमध्ये आराम मिळतो. शनिवारी कोणत्याही शनी मंदिरात जाऊन मोहरीचे तेल, काळे तीळ मिसळून शनिदेवाला अर्पण केल्यास साडेसातीच्या प्रभावापासून आराम मिळेल. शनिवारी हनुमानजींची पूजा केल्याने, हनुमान चालिसाचा पाठ केल्याने देखील शनिदेवाच्या प्रभावामुळे शांती मिळते आणि अशुभ परिणाम कमी होतात. शनिवारी मासे, पक्षी आणि प्राण्यांना खायला दिल्याने शनीचा प्रभाव कमी होतो. यासोबतच साडेसातीच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. जरी तुम्ही तुमच्या कुवतीनुसार असहाय्य लोकांसाठी दान केले तरी शनिदेव शांत होतात आणि त्यांचा अशुभ प्रभाव तुमच्यावर दाखवत नाहीत. शनिवारी नियमितपणे सकाळी पक्ष्यांना धान्य आणि पाणी दिल्याने शनिदेव प्रसन्न होतात. शनिवारी मुंग्यांना पीठ आणि साखर दिल्यानेही साडेसातीचा प्रभाव कमी होतो. त्याचप्रमाणे सूर्यदेवाला नियमित जल अर्पण करा आणि विशेषतः शनिवारी जल अर्पण करा. चुकीचे काम करणे टाळा. कोणत्याही अयोग्य मार्गाला जाऊ नका. शनिवारी सकाळी आणि संध्याकाळी जेवणात काळे मीठ आणि काळे मिरे वापरा. यातील एक जरी उपाय तुम्ही नियमित केला तरी फायदा तुम्हाला नक्कीच होईल. पण तुम्हाला जे शक्य होतील ते उपाय अवश्य करा. नक्कीच तुम्हाला यापासून लाभ मिळेल. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.